जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय हे सगळं अरे थोडा तरी लाज वाटू दा जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या लाज वाटू यार त्या मरून सारंग वाटले बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माजी आमदार आपण आहे साहेब भेटून बोलू अहो भेटून काय बोलायचं तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या तुम क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरा सांगतोय हा ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली के काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्या सारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदा ला आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदा सत्तेत आलं आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी दोन हजार सोळा ला मोर्चे निघाले त्याच्यानंतर दोन हजार अठराला आरक्षण मिळाले काय बापने आरक्षण नाही दिले हजारो लोक गेले तिकडे तरुणांवर जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे साखन मावाच्या बाजूला चाकण मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का तरी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या युवा तिकीट घ्या जरांगे पाटलावर कसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळ्यात घेऊन गाठील मी पण पुण्यात येते मी पण पुण्यात येते लक्षात ठेवा बाहेर नाहीये जिल्ह्यातलाच माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगेल तिथं तू काळजी करू नको तिची तू नको काळजी करू काय भाजपचे राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी मराठा मोर्चाचे विनोद पोखरकर यांच्या विरोधात तळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिले दोन दिवसापूर्वी बाळा भेगडे आणि विनोद पोखरकर यांच्या फोनवरील संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती पोखरकर यांनी शिवीगाळ करत धमकी दिल्याप्रकरणी तळेगाव पोलीस ठाण्यात भेगडे यांनी तक्रार दिले तळेगाव पोलीस ठाण्यात याबाबत दखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी दोन ऑगस्ट रोजी झालेल्या भाजपच्या मेळाव्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एक वक्तव्य केलं होतं या वक्तव्यावरून मराठा मोर्चाचे पदाधिकारी दुखावले गेले विनोद पोखरकर यांनी बाळा भेगडे यांना फोन करून जाब विचारला होता धमकी वजा इशारा दिला होता त्या संभाषणाची ऑडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाली होती भेगड्यानी बदनामी झाल्याचा उल्लेख तक्रारीत केला आहे स्वतः बाळा भेगडे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात उपस्थित राहून तक्रार दिले जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करतायत त्या फडणवीसच्या चाचण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय हे सगळं अरे थोड्या तरी मराठा असाल ना तुम्ही तर थोडा तरी लाज वाटू यार त्या मरून सारंग पाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण आहे साहेब भेटून बोलू अहो भेटून काय बोलू मी तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरा सांगतोय हा ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली के के काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्या सारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदा ला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार सत्तेत आलं आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी दोन हजार सोळाला मोर्चे निघाले त्याच्यानंतर दोन हजार अठराला आरक्षण मिळाले काय बापने आरक्षण नाही दिले हजारो लोक गेले तिकडे तरुणांवर जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे चाकण मावाच्या बाजूला चाकण मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का तरी ते दे। दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या युवा तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळ्या घेऊन गाठील मी पण पुण्यात आहे मी पण पुण्यात आहे लक्षात ठेवा बाहेर नाहीये जिल्ह्यातला माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगेल तिथं तू काळजी करू नको तिची तू नको काळजी करू काय